महागाव तालुका दगडथर गावकऱ्यांच्या पाण्याच्या विहिरीपर्यंतचा रस्ता उदासीन, ग्रामसेवक व सरपंचांमुळे बंदिस्त. महागाव तालुका दगडथर गावातील नागरिकांना पाणी पिण्याकरिता संध्या गावातील विहिरीपर्यंत जाण्यासाठी आवश्यक असलेला रस्ता दीर्घकाळापासून अस्तित्वात नसल्याने शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाकडे अनेकदा समस्या मांडल्या गेल्या असूनही ग्रामसेवक व सरपंच यांनी या मुद्द्याकडे दुर्लक्ष केले आहे. गावकऱ्यांच्या मते विहिरीपर्यंत पोहोचण्यासाठीचा रस्ता सुरक्षित, योग्य व दुरुस्त करणे हा प्राथमिक गरजांपैकी एक आहे. मात्र ग्रामसेवक व सरपंच या कारण दाखवून या मार्गाच्या दुरुस्तीच्या कामाला टाळाटाळ करत आहेत. अनेक वर्षापासून गावकऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन आपली तक्रार नोंदवली असून स्थानिक प्रशासनाला विनंती केली आहे की या समस्येवर त्वरित कारवाई करावी, परंतु अद्यापर्यंत कोणतीही ठोस पावले उचलण्यात आली नाहीत. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार विहिरीच्या रस्त्याच्या अभावामुळे विशेषतः लहान मुलं, वृद्ध व महिलांना पाणी आणण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच पावसाळ्यात किंवा रात्री या रस्त्यावर जाणे अवघड होऊन जीवन सुरक्षिततेचा धोका निर्माण होतो. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की ग्रामसेवक व सरपंच यांनी तात्काळ लोकांच्या समस्या ऐकण्यास टाळाटाळ केली आहे आणि गावकऱ्यांचा फक्त गैरवर्तनाचा अनुभव घेत आहेत. स्थानिक नागरिक आता याबाबत उच्चस्तरावर प्रशासनाकडे आवाज उठवण्याची तयारी करत आहेत, जेणेकरून त्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येवर त्वरित उपाय होईल. या परिस्थितीमुळे दगडथर गावातील नागरिकांमध्ये संताप आणि असंतोष वाढत असून स्थानिक प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करून विहिरीपर्यंतचा रस्ता दुरुस्त करणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले आहे.